आता सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मतदान काही मतदान केंद्रामध्ये सुरू आहे आणि आतापर्यंत जे आलेल्या आकड्यांच्या अनुसार सरासरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळपास सत्तर टक्के असं विक्रमी मतदान झालेलं आहे. त्यामध्ये कणकवलीमध्ये जवळपास पंच्याहत्तर टक्के, पण हे वाढेल कारण आधी आताही मतदान सुरू आहे. सावंतवाडीमध्ये जवळपास पासष्ट टक्के तिथेही सुरू आहे. वेंगुर्ल्यामध्ये पण जवळपास एकाहत्तर टक्के आणि मालवणमध्ये जवळपास सत्तर टक्के. हे सगळे अजूनपर्यंत फायनल आकडे आलेले नाही आहेत, पण दोन चार पाच टक्के वाढतील. म्हणजे अति विक्रमी मतदान आमच्या सिंधुदुर्गकरांनी या चारही नगर परिषद आणि पालिकेच्या निमित्ताने केलेलं आहे. मी या निमित्ताने सावंतवाडी, वेंगुर्ला, मालवण आणि कणकवली या चारही शहरांच्या मतदार बंधू भगिनींना सगळ्या जणांना मी मनापासून त्यांचे आभार मानीन. सिंधुदुर्गाचा पालकमंत्री म्हणून प्रशासन असो, पोलीस डिपार्टमेंट असो, या सगळ्या जणांचेही मी आभार मानेन की अतिशय शांत पद्धतीने प्रत्येक मतदाराला आपला हक्क बजावण्याच्या दृष्टिकोनातून एक सुवर्ण संधी एक चांगल्या वातावरणामध्ये परत एकदा आमच्या सिंधुदुर्गामध्ये मिळालेली आहे. इकडे छोटे एक दोन घटना कुठे घडल्या असल्या तरी पूर्ण पद्धतीने सिंधुदुर्गाचं वातावरण हे लोकशाहीला प्रोत्साहन देणारं होतं आणि यासाठी मी मतदार बंधू भगिनींचं सरा सगळ्या जणांचं मनापासून आभार मानेन. भारतीय जनता पक्ष ते माझे सगळेच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना पण मी त्यांचेही आभार मानेन, शुभेच्छा देईन की अतिशय चांगली लढत त्यांनी या चारही नगर परिषदेमध्ये आणि नगरपालिकेमध्ये दिलेली आहे. आमच्या पक्ष नेतृत्वाला साजेशी निवडणूक म्हणजे भारतीय जनता पक्ष म्हणून आमच्या या चारही नगरपालिकेवर परिषद आणि पालिकेवर एक्क्याऐंशी उमेदवार आणि चार नगराध्यक्ष आम्ही लढत होतो आणि संघटना म्हणून ही बाब आमच्यासाठी निश्चित पद्धतीने ताकद देणारी होती. आमच्या एक्क्याऐंशी कार्यकर्त्यांना आम्ही निवडणूक लढवण्याची संधी देऊ शकलो हे आमच्यासाठी निश्चित पद्धतीने समाधानकारक आहे.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवी चव्हाण साहेब आणि आमचे खासदार सन्माननीय राणे साहेब या सगळ्या नेत्यांनी जे काय सहकार्य, जो काय आशीर्वाद, जी काही ऊर्जा आम्हाला या लढाईमध्ये दिली त्यासाठी त्यांचंही मी मनापासून धन्यवाद देईन. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे आदरणीय प्रभाकर सावंतजी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे जणांनी या चारही नगर परिषद नगरपालिका ज्या पद्धतीने लढल्या, निश्चित पद्धतीने ह्या प्रत्येक कार्य भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला ही निवडणूक अतिशय प्रेरणादायी होती, पक्ष संघटना मजबूत करणारी होती. आणि येणाऱ्या एकवीस डिसेंबरला जेव्हा निकाल घोषित होईल, मला विश्वास आहे सब कुछ कमल या दृष्टिकोनातून निकाल लागतील आणि या चारही नगर परिषदेंवर भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा नगराध्यक्ष आणि खालती सगळेचे सगळे नगरसेवक हेही भारतीय जनता पक्षाचेच निवडून येतील असं मी ठाम विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.
नितेशजी, न्यायालयाच्या आदेशामुळे उद्या होणारी मतमोजणी आता एकवीस तारखेला होते. यावरून राजकीय क्षेत्रात वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. त्यात टीकाही खूप होते की खूप अभूतपूर्व असा गोंधळ संपूर्ण निवडणूक प्रक्रियेत दिसला. मतदानाच्या आदल्या दिवशी दहा वाजेपर्यंत मतदान असेल किंवा आता मतमोजणी पुढे ढकलली जाणार, म्हणजे जो कार्यक्रम घोषित होतो त्या विरुद्ध हे सगळं एकूण दिसतं आहे.
आता ह्या सगळ्या गोष्टी खरं म्हटलं तर एका पातळीवर चर्चा करण्यासारख्या गोष्टी आहेत. माझी एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून ह्या बाबतीमध्ये मत व्यक्त करणं किती योग्य आहे हे मला वाटत नाही. पण जे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची प्रतिक्रिया जी मी ऐकली त्या बाबतीमध्ये ते ऐकल्यानंतर निश्चित पद्धतीने या सगळ्या बाबतीचा कुठे ना कुठेतरी विचार होणं, कारण का कार्यकर्ता आज फार उत्साहाने ही निवडणूक लढलेला आहे. उमेदवार दिवस रात्र या निवडणुकीमध्ये मला नाही वाटत कुठे झोपलेले पण होते, पण सगळेजण सगळे मतदारांच्या संपर्कात राहण्यासाठी सगळ्यांनी दिवस रात्र मेहनत केली. उद्या उद्या अगर निकाल लागला असता तर अजून चांगलं झालं असतं, पण निश्चित पद्धतीने न्यायालयाचा प्रत्येक निर्णयाचा मान आपल्याला ठेवायलाच लागतो. त्यांच्याकडेही काही कारणं असतील आणि म्हणून मला असं वाटतं त्या निर्णयाचं स्वागत करणं आणि त्या बाबतीमध्ये थोडा काहीतरी अभ्यास करणं आणि आत्मपरीक्षण करणं हे मला वाटतं काळाची गरज आहे.
मालवणमध्ये एकूणच जे काही घटना घडल्या आहेत त्याकडे कशा प्रकारे पाहताय? निवडणुका संपल्या आहेत, एकूणच महायुती म्हणून तुम्ही येत्या काळामध्ये सामोरे जाणार आहात का? कुठेतरी वातावरण देखील दूषित झालेलं आहे असं ते समोर दिसतंय.
असं हे तुम्हाला असं वाटतं, कारण का काय होतं, आपल्या प्रत्येक जण आपण मुंबईवरून ह्या निवडणुका पाहतो. निवडणुका असल्या तेव्हाच आमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही काही क्वचित जण येता आणि म्हणून तुम्हाला ग्राउंड परिस्थिती तशी माहीत नसते. आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही सगळेच राजकीय कार्यकर्ते काम करत असताना आमच्या जिल्ह्यामध्ये राजकारणाची एक संस्कृती आहे, आम्हाला एक संस्कार दिले गेलेले आहेत आणि म्हणून निवडणुकीच्या काळात निवडणूक राजकारण करणं, पण अन्य वेळी आम्ही एक दुसऱ्याशी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सगळेजण असतो. आज जेव्हा युती झाली नाही तेव्हा प्रत्येक नेत्याला आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या पक्षाची बाजू मांडणं हे भागच होतं. शिवसेनेने शिवसेनेची बाजू मांडली, भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही आमची बाजू सगळ्यांना सांगत होतो. मग तिथे राष्ट्रवादी काँग्रेस आपली भूमिका मांडत होते, उबाठा मांडत होते. प्रत्येक पक्ष हे आपली आपली बाजू मांडत असल्यामुळे ते राजकारणाच्याच चष्म्यातून मला वाटतं सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे. कुठल्याही कुठल्याही गोष्टी वैयक्तिक पातळीवर तर कुठल्याच गोष्टी झालेल्या नाहीत, कुठल्याच गोष्टी झालेल्या नाहीत. हे तुमचे सगळे काल्पनिक सगळ्या स्टोऱ्या आहेत की असं झालं, तसं झालं, हे झालं, ते झालं. आता काय टीव्हीवरच्या सिरियल कदाचित कमी पडल्या असतील म्हणून आता आमच्याकडून अपेक्षा कदाचित वाढल्या आहेत की राजकारण्यांनी आमच्या आमच्याकडे टीव्हीवरच्या सगळा ड्रामा द्यावा, असं काहीच नाहीये. प्रत्येक आता काही घटना ज्या घडल्या त्या निवडणूक आयोग आणि पोलीस डिपार्टमेंट या अंतर्गत आहेत त्या गोष्टी. तेव्हा तेव्हा ज्या ज्या तक्रार निवडणूक आयोगाकडे आलेल्या आहेत, ज्या ज्या तक्रार पोलिसांकडे आलेल्या आहेत, त्यांनी त्यांनी ती तक्रार ऍड्रेस केलेली आहे आणि त्या त्या तक्रारदाराला त्या बाबतीमध्ये समाधान होईल किंवा त्याच्या तक्रारीची दखल घेतली जाईल या दृष्टिकोनातून त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझी एवढीच फक्त अपेक्षा आहे की आमचा जिल सिंधुदुर्ग जिल्हा हा एक पर्यटन जे पर्यटन जिल्हा आहे. आदरणीय राणे साहेबांनी ह्या जिल्ह्याला अधिकृत एक पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर केलेला होता. आमच्या जिल्ह्यामध्ये पर्यटनाच्या आधारे रोजगार आणि पर्यटनाच्या आधारे गुंतवणूक ही जिल्ह्याच्या प्रतिमेच्याच अवलंबून आमच्याकडे येऊ शकते, आकर्षित आम्ही करू शकतो. म्हणून निवडणुकीचा काळ बाजूला ठेवल्यानंतर परत एकदा आता उद्यापासून जिल्ह्याच्या विकासासाठी, जिल्ह्याला एक आदर्श जिल्हा बनवण्यासाठी आणि इथे पर्यटन आकर्षित करण्यासाठी ज्या काही ज्या काही घटना निवडणुकीच्या काळात त्या त्या पक्षांना त्या निवडणुकीच्या चौकटीत राहून अगर त्या घडल्या असतील, मला असं वाटतं आजच्या दिवशी त्या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजे. आमच्या जिल्ह्याची प्रतिमा कुठेही त्याला गालबोट लागता कामा नये, कारण का येणारा पर्यटक, येणारी गुंतवणूक हे मग उंबरट्यावर राहून विचार करतात की इथे जायचं का. असं आमच्या जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची काही परिस्थिती नाही. आज बघा सगळीकडे एवढं विक्रमी मतदान झालेलं आहे. सत्तर टक्क्यापेक्षा अगर चांगलं मतदान अगर ज्या जिल्ह्यामध्ये होत असेल तर ह्या जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या वातावरणामध्ये निवडणुका केल्या गेल्या आहेत, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये केल्या केल्या गेल्या आहेत. आमच्या जिल्ह्यामध्ये साक्षरतेचं प्रमाण आमच्या जिल्ह्यामध्ये साक्षरतेचं प्रमाण अतिशय चांगलं आहे, सुशिक्षित जिल्हा आहे आमचा. म्हणून आम्हाला कुठल्या गोष्टी गांभीर्याने घ्यावा, कुठल्या गोष्टीबद्दल आमच्या रोजगार, धंदे, नोकऱ्या, आमच्या जिल्ह्याची प्रतिमा खराब करावी ह्याची चांगली जाणीव आम्हाला लोकांना आहे, चांगली जाणीव आहे. म्हणून मला असं वाटतं त्या गोष्टी आता या निवडणूक संपल्यानंतर सगळा विषय संपलेला आहे. उद्यापासून परत एकदा आमच्या जिल्ह्याला एक विकसित जिल्हा बनवण्याच्या दृष्टिकोनाचा प्रवास, दरडोई उत्पन्नामध्ये आम्हाला फार मोठी झेप घ्यायची आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचा प्रवास सुरू राहणार आहे.
या सगळ्या निवडणुकीमध्ये जवळपास काही मतदारांना पर मतदार दहा हजार रुपये वाटले गेले असा दावा आमदार वैभव नाईकांनी केला.
नाही, त्याचा पुरावा त्यांनी द्यावा ना. मला असं वाटतं हे सगळे आरोप करण्यासा करणं फार सोपं आहे, कारण का आरोप केल्यानंतर टीव्हीवर आपल्या स्टोऱ्या चालतात, आपल्या बातम्या चालतात. पण अगर तुम्हाला आरोप करायचा असेल, त्याचा अगर पुरावा तुम्ही दिला, निवडणूक आयोग सारखी एवढी सक्षम संस्था आहे ना आपल्या देशात, आपला एक लोकशाही प्रधान देश आहे, पारदर्शक पद्धतीने निवडणूक घेणारा क्वचितच आपल्या शेजारच्या देशांच्या अनुसार आपला देश आहे. आणि म्हणून कोणाला अगर वाटत असेल का बाबा इथे पैसे देऊन अगर निवडणूक निवडणूक लढवल्या जातात, तरी निवडणूक आयोगाकडे जावं, तक्रार द्यावी, पुरावा द्यावा. अगर सत्य आढळलं त्याच्या वेळी दखल घेतली जाईल आणि कारवाई होईल ना.
संजय राऊतांनी एक व्हिडिओ पण ट्विट केलाय एकनाथ शिंदे.
नुस हो, तर माझं एवढंच म्हणणं आहे, त्या बाग्यांमध्ये काय आहे ते पण तपासलं जावं. नुसतं ट्विट करून आरोप खरे होत आहेत का? माझं असं म्हणणं आहे, ट्विट करून आरोप खरे होत असतील तर आपण सगळेजण एक दुसऱ्याबद्दल ट्विट करत राहू ना. राजकीय आरोप ह्या निवडणुकीच्या काळात होणं भाग आहे, पण पुरावे सकट अगर अगर आपण बोललो तो निश्चित पद्धतीने त्या आरोपाला काय अर्थ राहतो ना. म्हणजे तुम्ही एक बाजूने अगर विचार करा, लोकसभेमध्ये इथे उबाठा आणि महाविकास आघाडीवाले हरले, त्यांनी लगेच धनशक्तीचा विजय झाला. विधानसभेला हरले तर धनशक्तीचा विजय झाला. पण दोन हजार चौदाला जेव्हा ते जिंकले तेव्हा आम्ही धनशक्तीचं बोललो का? आम्ही तेव्हा पराजित झालो ना, लोकांनी आम्हाला नाकारलं, आमच्या आमच्या चुका दाखवून दिल्या, आम्हाला घरी बसवलं, आम्हाला दहा वर्ष लागली परत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लोकांचा विकास जिंकण्यासाठी. आणि म्हणून मला असं वाटतं आपण अतिशय खेळीमेळी वातावरणामध्ये स्पोर्ट्समॅनशिप ज्याला म्हणतो, तुम्ही जेव्हा, आणि त्याच्याही पलीकडे महत्वाचं, आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मतदारांचा अपमान का करतोय, का करतोय? आरोप करताय तुम्ही त्यांच्या, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का सगळे विकलेले आहेत, माझ्या जिल्ह्याच्या जनतेचा तुम्ही असा अपमान करणार आहात का? ते आम्ही नाही सहन करणार. आमच्या जिल्ह्याची जनता सुज्ञ आहे, आमच्या जिल्ह्याची जनता कधी त्यांनी चौदाला याच उबाठा आणि याच महाविकास आघाडीवाल्यांना संधी दिली होती ना, दिली होती, तेव्हा का नाही जे जिल्ह्यातले मतदार चुकीचे वाटले? दोन वेळा विनायक राऊतांना निवडून दिलं, का तेव्हा वाटले नाही की हे विकले गेलेले आहेत? जेव्हा राणे साहेबांना निवडून दिलं, जेव्हा भारतीय जनता पक्षाला निवडून दिलं, तेव्हा तुम्हाला धनशक्ती आठवते.
हे हे नैतिक दृष्टिकोनातून चुकीचं आहे ना, मला असं वाटतं की तुम्ही जनते आमच्या जिल्ह्याच्या जनतेचा अपमान कोणी करू नये, मतदारांचा अपमान कोणी करू नये हा मताचा मी आहे. आणि तुमच्याकडे पुरावे आहेत ना, जावा निवडणूक आयोगाकडे द्या आणि मोकळे व्हा. ते तक्रारी स्वीकारतील आणि योग्य ती कारवाई करतील.